आयात शुल्क न लावता मका आयात करण्यात यावा अशी मागणी केंद्र शासनाच्या पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विभागाने वाणिज्य मंत्री श्री पियुष गोयल यांच्याकडे केलेली आहे या वर्षी ही मागणी मान्य करण्यात येऊ नये अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने करण्यात आहे या वर्षी मान्सून चांगला झाला असल्याने मराठवाडा विदर्भ उत्तर महाराष्ट्रासह मक्याचे विक्रमी उत्पादन होणार आहे अशी असताना सुद्धा केंद्र शासन पोल्ट्री लॉबीच्या पोल्ट्री लॉबी उद्योजकांच्या दबावाला बळीबडून मका आयात करण्याच्या भूमिकेमध्ये आहे जर ही मागणी केंद्र शासनाने त्यांची मागणी केल्यास मका उत्पादक शेतकरी पूर्णतः आर्थिक कोरमडला जाईल व त्यांच्या ताटात माती कालवल्यासारखे होईल म्हणून देशामध्ये दे मकऱ्या मक्याचे खरीप मक्याचे विक्रमी उत्पादन असताना केंद्र शासनाने बाहेरून मका आयात करू नये याआधी सुद्धा केंद्र शासनाने कापसाच्या गटाने सोयाबीन तूर टोमॅटो आयात करून शेतकरी भूमिका घेतलेली आहे देशाचे पंतप्रधान सन्मान्य नरेंद्र मोदी साहेब यांनी उत्पादन खर्चा दीडपट भाव आम्ही शेतकऱ्यांना देऊ अशी घोषणा करून सरकार स्थापन केले पण उत्पादन खर्चाच्या दीडपट तर पण उत्पादनाचा खर्च सुद्धा निघत नाही अशी वाईट परिस्थिती देशातील शेतकऱ्यांवर आलेली आहे व याला कारणीभूत म्हणजे केंद्र शासन राज्य शासनाचे मनोहन घेणे देणे धोरण शेतकऱ्यांचं केंद्र सरकारचं धोरण म्हणजे शेतकऱ्यांचं मरण अशी परिस्थिती देशात उभवलेली आहे एकीकडे शे शेतकऱ्यांना विविध योजनांद्वारे हजार पाचशे दोनशे रुपये महिन्याला द्यायचे व त्या शेतकऱ्यांच्या ताटामध्ये माती कालून त्यांचं एकरी पंधरा ते वीस पंचवीस हजार रुपये नुकसान करायचं अशी भूमिका शासनाची आहे त्यामुळे केंद्र शासनाने मका आयात करून शेतकऱ्यांच्या ताटात माती नये अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने तीव्र जनआक्रोश आंदोलन छेडण्यात येईल